गणेश उत्सवाच्या निमित्ताने हदगाव स्टेशनच्या वतीने शांतता बैठकीचे आयोजन गणेश उत्सवा निमित्ताने हदगाव पोलीस स्टेशनच्या वतीने शांतता बैठकीला तहसील प्रशासनाचे अधिकारी महावितरणचे अधिकारी व हदगाव शहरातील व ग्रामीण भागातील सर्व गणेश मंडळाचे अध्यक्ष पोलीस पाटील सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते गणेश उत्सवा निमित्ताने सर्व मंडळाच्या अध्यक्षांना हदगावचे पोलीस निरीक्षक राजेश पुरी यांनी मार्गदर्शन केले एक गाव एक गणपती अभियान राबवावे मंडळानी विसर पोलीस स्टेशनची परवानगी घेण्यात यावी सौर मंडळाच्या अध्यक्षांना सूचना देण्यात आल्या आहेत सहा नऊ दोन हजार चोवीस रोजी पोलीस स्टेशन हादगाव हो अंतर्गत शांतता समितीची बैठक घेण्यात आली होती सदरची बैठक ही आगामी गणेशोत्सव बंदोबस्त तसेच ईद ए जुनुबी तसेच इतर जे बंदोबस्त आहेत त्या निमित्ताने घेण्यात आली होती सदर बैठकीमध्ये तहसील प्रशासन एम बी नगरपालिका तसेच इतर प्रशासन व पोलीस पाटील गणपती मंडळाचे पदाधिकारी हजर होते गणपती मंडळांना प्रशासनाच्या वतीने आवाहन करण्यात आले की बीजे फिरी गणपती एक गाव एक गणपती पर्यावरणपूरक गणपती तसेच अवैध धंदेमुक्त गणपती म्हणजे कुठेही जुगार वगैरे काही चालणार नाही याबाबत विनंती करण्यात आलेली आहे आगामी येणारे ईदे मिलादुमुखी आणि गणेशोत्सव या संदर्भात देखील योग्य त्या सूचना देण्यात आलेल्या आले आहेत सर्व मंडळांना मिरवणुकीमध्ये शांतता प्रस्थापित करण्याबाबत तसेच कोणीही दारू वगैरे पिणार नाही याकरिता आपण आपले स्वयंसेवक स्थापन नेमावेत या